आज मी तुम्हाला दाखवणार आहे साबुदाणा खिचडी कशी बनवायची. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करून सांगा. चला तर पाहूया आज साबुदाणा खिचडी कशी बनवायची. त्यासाठी मी 2 कप साबुदाणा घेतलेला आहे. तो छान 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि नंतर त्याच्यामध्ये अगदी शाबूवरती थोडंसं पाणी येईल, किंचित 1 mm एवढंच पाणी आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. नंतर आपल्याला एक कढई घ्यायची आहे, कढईमध्ये तूप टाकायचं आहे. तुपामध्ये आपल्याला सर्व बटाटा टाकायचा आहे. बटाटा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे, थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. पाहू शकता मी अशा पद्धतीनं बटाटा परतत आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या पण ॲड करून आपल्याला छान असा बटाटा परतून घ्यायचे. बटाटा आणि हिरव्या मिरच्या छान अशा परतून घ्यायचे. मी हिरव्या मिरच्या नंतर टाकलेल्या आहेत, कारण अगोदर टाकल्या की त्याचा तिखटपणा कमी होतो, म्हणून मी नंतर हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आणि आपल्याला एक छान बटाट्याला वाफ येऊन द्यायचे. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला बटाट्याला एक छान वाफ आली की पुन्हा आपल्याला बटाटा मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता अशा पद्धतीने बटाटा आपल्याला मिक्स करायचा आहे. पाहू शकता कशा पद्धतीने मी केलेलं आहे. नंतर अजून एकदा त्याच्यावरती प्लेट झाकून ठेवायची आणि अजून एक छान वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत आपण शाबूमध्ये ना चवीपुरता मीठ आणि थोडीशी साखर टाकून घेणार आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला साखर आणि मीठ पूर्ण शाबूमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी बऱ्याच वेळा बटाट्यामध्ये मीठ टाकते, बट काय होतं शाबूला मीठ लागतच नाही, ते बटाट्यालाच त्याला मिठाचा स्ट्रॉंग फ्लेवर होतो. त्याच्यामुळे मी शाबूत मिक्स केलेले आहे. आता बटाटा पण आपल्याला छान शिजलेला आहे, पाहू शकता मी असं पळीने दाबून पाहिलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे शाबू. तर शाबू आपल्याला पूर्ण शाबू मी टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला तो छान मिक्स करायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला आपला शाबू बटाटा आणि हिरवी मिरचीसोबत मिक्स करायचं आहे. आणि आपण शाबूमध्ये मीठ टाकलेलं आहे ते पण पूर्ण बटाट्याला आणि हिरव्या मिरचीला लागलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे शेंगदाण्याचं कूट. मी 5-6 चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे, कारण मला शेंगदाण्याचं कूट भयंकर आवडतं शाबूमध्ये. मी जास्त शेंगदाण्याचं कूट टाकते, त्यामुळे मी शेंगदाण्याचं कूट जास्त टाकलेलं आहे. तुम्ही कमी टाकलं तरी चालेल. आणि आपल्याला छान शेंगदाण्याचं कूट आणि शाबू छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, पाहू शकता अशा पद्धतीनं. आणि छान असं मिक्स झालं की त्याच्यावरती आपल्याला एक प्लेट ठेवायची आणि एक छान शाबूला वाफ येऊन द्यायचे. शाबूला छान वाफ आली की शाबू असा ट्रान्सपरंट होतो, म्हणजे शाबू जेव्हा ट्रान्सपरंट होतो तेव्हा समजायचं की आपली खिचडी छान आणि परफेक्ट झालेली आहे, पाहू शकता. आणि नंतर मी प्लेट काढून पुन्हा एकदा मिक्स करून घेतला आणि नंतर आणखी एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला, पाहू शकता अशा पद्धतीने. आता पाहू शकता आपला शाबू ट्रान्सपरंट झालेला आहे, पाहू शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला साबुदाणा खिचडी बनवायची आहे. नक्की मला कमेंट करून सांगा साबुदाणा खिचडी कशी झाली ते.